बसली बघा इथं लेकरं घेऊन शिना. लेकरं पण बघा कशी अडचणीत ही हात घालते ती, सारखा ध्यान ठेवावं लागतं. आता दाद्या बारका आहे का दाद्या, कशाला अडचणीत हात घालतोय. बसली आपलं कामं ही झाली सगळी. आता गुरं ही घेतली सावलीला. त्या माणसाच्या नादी लागून चालतंय. रात्री अगा आले तर रात्री अकरा वाजता येऊन शिना धिंगाणा चालू केला.
दारू पिऊन आलं.
कोणी पाजली का स्वतः पिऊन आलं तर हे काय माहीत नाही. पोरगं काल दिवस मावळतानाच गेलं भाऊ माझा. सकाळी पण कवाच्या कवा तणलं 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 आणि निघून गेले तयार. काय गुराला वैरण आणावं म्हणतात का टाकावं म्हणतात का काय बघावं म्हणतात. नुसतं भांडायचं नुसतं भांडायचं. त्या पोरानं सांगितलंय तोंडाला लागायचं नाही म्हणून शिना ग बसली. त्यांच्या संग काय बोलली नाही. ही आहे ती व दोन लेकरं माझी, त्यांच्याकडेच बघून शिना राहायचं आहे का नाही, कारण की दुसरा काही इलाजच नाही आता. आहे ती लेकरं मला पण कामं ही करू लागते ती. झालं आता शाळा चालू झाल्यावर ही परत जाते ती शाळेला, मी एकटीच घरी आहे.
एकटी लोड पडतोय पुन्हा.
काय करायचं, लेकरं घेऊन शिना आता करते कामं. परत एकटीला जा राबायचं आहे, त्यांचं बोललेलं ऐकायचं. आपल्याला आपल्या भावानं सांगितलंय शांत बसायचं, काय बोलायचं नाही म्हणून मी हाय शांत. बघणार एक दोन दिवस, बघायचं काय बदल होतोय का आपण ग बसल्यावर, काय सुधारणा होतीय का. पण त्या माणसाची सुधारणा होत नसते, सहसहजी सुधारणा होत नसते. काय म्हणते ती की चांगलं वागायला, चांगलं बोलायला, चांगल्या माणसांसंग राहायला वेळ लागतो, पण वाईट सगळं करायला काय वेळ लागत नाही. सेकंदात वाईट सगळं करू करते ती. जे जे ते जे जे त्याच्या प्रपंचात दंगा येते. आम्ही पण आमच्या आमच्या जीवनात हाय दुःखी, पण ही दोन माझ्या संग आहे ती, त्यामुळं किती पण संकट येऊ द्या सामोरं जायचंच त्याला. लोक आजूबाजूची रानं नीट करायला लागली ती. वाईट तर लय वाटतंय, पण बघू आपल्याच्यानं होईल तेवढं तर करू. त्यांचा नाद करायचा नाही, त्यांना काय सांगायचं नाही. अजून भ्या वाटतंय कशाचं म्हणते तर माझ्या रानात जायचं नाही, माझं काय बघायचं नाही, राहून दे पडीक. त्यांच्या नादाला लागल्यावर काय ती म्हणते ती घे आपण नाही आणि काहीच नाही, हा पण गेला आणि हो पण गेला. त्यांच्या नादाला लागून चालतंय मग काय बोलायचं ती बोलू द्या, काय त्यांना म्हणायचं ती म्हणू द्या, त्यांच्या नादाला लागायचं नाही. हा ही आपली कामं करत राहणे, आपली आपली लेकरं बघ बघत राहणे.
मुंग्या इथे खाली.
मग आता पाऊस पडला त्यामुळं निघते ते रे. दोन पाऊस आमच्याकडे झालं बघा चांगलं, दोन चांगलं झालं.
तीन.
ती काय चिरचिर होती, कालचा चिरचिर होती, पण दोन पाऊस चांगलं झालं.
हा दोन. चिरचिरे.
असं पेंडवल तर झालं चांगलं रान. आला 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 म्हणूनच तर पाऊस आला.
ओलगार झालं.
काल पोराला सांगूस तर काल आणून टाकला बाजार, गेलं टाकून शिना. मी आज थोडं सांगलं तर पण त्यानं ठीक घच भरून शिना बाजार आणला बघा. आपलं ते आपलं केलंय कशाला, आपलं ते आपलंच असतं. बनी भावंड किती पण भांडू द्या, किती पण हे करू द्या, पण ती भांडण वेगळंच असतं बनी भावंडाचं, आहे का नाही. त्या भांडणात राग नसतो, इरस नसती, एक दुजापणा नसतो. ती भांडण सगळ्यापेक्षा ती भांडण वेगळं असतं. काल जाताना पण लाका चाललोय मी, काळजी घे, नको दाजीच्या नादी लागू, बघ शांत राहून काय बदल होतोय का बघू. मग आता सगळं करून बघितलं, ही हे पण करून बघू काय बदल होतोय का नाही. एक दोन तीन दिवसात म्हणते आई बापाला घ्यावं इकडं बोलवून शिना, फोन करून शिना एक दोन तीन दिवस येऊन राहावा म्हणणार आहे. कारण की मला पण लय कसं तर व्हायला लागले. एक दोन तीन दिवस राहिले म्हणजे बरं वाटेल ना, मला पण बरं वाटेल ना, त्यांना पण बरं वाटेल. ह्या माणसाची रोज कटकट ऐकून ऐकून डोकं बाहेर माझं झालंय. कुठपर्यंत ऐकायचं सांगा तुम्ही. लेकरं घरी असली की एवढं बोलत नाही, तर पोरं घरी नसली की चालू करतात. स्वयंपाक अजून केला नाही बाबा, स्वयंपाक करायचा. स रातच्या चपात्या ही होत्या तीच मी ओंकार आणि दादू तिघांनी तीच खाल्ल्या. रातचं काय टाकून द्यायचं सांगा. पाच सात चपात्या होत्या, मग तेही केलं सोयाबीन है ना काय ओंकार, सुक्कं सोयाबीन केलं आणि तीच तिघांनी खाल्लं बसून शिना.
हा सुक्का आणि टोमॅटो एक चपाती टाकली.
आणि टोम्याला एक चपाती टाकली. आता दुपारा काय तर करा केलं करायचं नाही तर संध्याकाळीच बघा त्याच्या ह्यानी तर काय जेव जेवत नाही तर थांबायचा विषय येत नाही, घरी थांबत तर नाही तर जेवायचा काही विषयच येत नाही.
आलं का लगेच जात होत.
आलं की एक दोन शब्द कुचकं बोलायचं की लगे निघून जायचं. एक मला अवघड वाटतंय, एवढं आपण राहतोय, एवढं बोलतोय ती तरी आपण राहतोय, त्यांच्या कसं लक्षात येत नाही. एवढं आपण हिला बोलतोय तरी ही राहतीया, आपण सुधरावं जरा, डोकं शांत ठेवावं, तसलं नाही. उलट जास्तच बोलायचं पण कमी नाही. एवढी एवढी लेकरं कामा परपंचा कशी करायला लागली ती कशी नाही कालची लेकरं, आणि ह्यांना एकच नाद. खरं संगत गुण इतका जर माणसाला बाधतो नाही, केली संगत तर चांगल्या माणसाची संगत करा, कारण की त्या संगतीनं स्वतःचं वाटोळ होतं ते होतंय, आख्या घराचं वाटोळ होतंय. काय नवीन कुटाणा आहे आता म्हणते तर किती दिवस ती खाणार आहे बाजार आणलेला, तुझ्या जन्माला बाजार जाणार आहे काय?
काय ह्या माणसाला करून काय बोलू मला हीच काही कळेना. आणायचं तर नाही स्वतः, आणि माझ्या भावानं आणून ठेवलाय दिलाय तरी पण ह्यांच्या पोटात दुखतंय. मग ही माणूस आहे तरी कसा? म्हणजे स्वतः पण आणायचं नाही, दुसऱ्याला पण आणून द्यायचं नाही. म्हणजे माझी आपदा किती चालू केली या माणसानं. मस्त माझा नवरा आहे, पण काय करू, यांच्या चुका आहेत त्या, कुठपर्यंत यांच्या चुका दडवून आ गप असायचं म्हणते तर मी काय पण बोलू दे, तो गप्प ऐकायचं, काय बोलायचं नाही. मी गप्प ऐकलं, गप्प राहिली की मग चांगला येतं. काय उलटं जरी उलटं बोलायचं नाही त्यांनी, जरी मला काय पण बोलू द्या, उलटं मी बोलायचं नाही त्यांना. आता ह्या विषय निघाला म्हणून सांगते, ह्या साकळ्या केलत्या करून शिना एक सात आठ नऊ महिने मला आधीच माझ्या आईनं केलत्या, त्याच मोडून शिना एक साखळी पडली म्हणून दुसऱ्या साखळी हे केलत्या. त्यात किती ह्यांनी दीड ते दोन हजार रुपये घातला असतील. तर मला म्हणते ती माझ्या साखळी दी काढून शिना. बघा आता कुठल्या कुठं चालले केलंय तर माझ्या आईनंच, पण कुठल्या कुठं चालल्या ते आता. आता शिक साखळ्या मागितल्या ते, आता उद्या काय मागते ते काय माहिती. पण ह्यात ह्यांनी काय, हां ही त्यांचं आहे, ही मान्य करते, ही त्यांनी केलेलं आहे. पण ही कानातलं जे काय आहे माझ्या आईने केलेलं आहे, त्यांचं काय नाही. आणि ती एक साखळी मोडली होती त्या ह्यांनी त्यात काय पैसे घालून केल्यामुळं आता म्हणते तर ती दी काढून माझं माझं मी देईन का तशी दीड दोन हजार रुपये घातले तर मी देईन का तशी त्यांना सांगा तुम्ही. म्हणजे ही देऊन ना त्यांना पैसे वापराय गावते तर ते गावते, त्यांना आयुष्य होती ती होती या. सांगाय गेल्यावर लय आहे तसं. काय म्हणते ती पुतीचं पुराण संपल पण माझं संपायचं नाही असं काम आहे. ज्या त्यांना दोष देऊन किंवा माझ्या स्वतःवर मी दोष देऊन काय उपयोग नाही. भोग आहे भोगल्याशिवाय भाग नाही. कुठं जावं असं की नीट होईल, कुणाकडे जावं, काय करू, कुणाला सांगू, हीच मेन कळना. आई बापाला सांगू. त्या दिवशी पप्पा आलतं बरं का, खरं तीन साडेतीन वाजता पप्पा थांबलं, ह्यांनी आलं नाही. पावसा पाण्याचं तिथं घरी पण कोण नाही, आई एकटी होती, भाऊजाई एकटी होती म्हणून गेलं पप्पा निघून शिना. त्यात पप्पाचं काय चुकलं तुम्ही सांगा. ह्यांनी सुधारलं तर बरं आहे बघा, नाही तर का नाही. म्या एक निर्णय केला फिक्स. लेकरांची काय काळजी नाही मला, लेकरं आता मोठी झाली ती, त्यांच्या मागं त्यांचा मामा खंबीर आहे, त्यामुळे त्यांचं पण काय टेन्शन नाही. पण ही आताच मी तुम्हाला नाही सांगणार मी ती निर्णय कोणचा घेतला आहे, काय घेतला आहे. ज्यावेळेस ती वेळ येईल त्यावेळेस मी ती निर्णय तुम्हाला सांगेन.